वित्तीय समावेशनासाठी राष्ट्रीय अभियान असलेल्या प्रधानमंत्री जनधन योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीला आज एक दशक पूर्ण झालंय. जनधन योजनेच्या दशकपूर्तीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाभार्थ्यांचं आणि ही योजना यशस्वी करण्यासाठी काम करणाऱ्या प्रत्येकाचं अभिनंदन केलं आहे. जनधन योजना आर्थिक समावेशनाला चालना देण्यासाठी आणि कोट्यावधी लोकांना, विशेषतः महिला, तरुण आणि उपेक्षित समुदायांना सन्मान देण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलंय. ही योजना गरिबांना मुख्य प्रवाहाशी जोडणारी असून उपेक्षित समुदायांच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारी आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. जनधन खातं, मोबाईल आणि आधार या त्रिसूत्रीच्या माध्यमातून योजनांच्या निधीचं जलद, अडथळाविरहित आणि पारदर्शक हस्तांतरण होत आहे, याकडे सीतारामन यांनी लक्ष वेधलं. ही योजना सुरू झाल्यापासून त्रेपन्न कोटींहून अधिक जनधन खाती सुरू करण्यात आली असून त्यामध्ये दोन लाख एकतीस हजार दोनशे छत्तीस कोटी रुपये जमा झालेत. सुमारे पंचावन्न टक्के जनधन खातीधारक महिला असून सुमारे सहासष्ट टक्के जनधन खाती ग्रामीण आणि निमशहरी भागातली आहेत.